नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव तर आज मुंबईमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलेकूनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया बाजार समिती आहे मुंबई कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे एकतीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबईमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर बघूया कमीत कमी दर मुंबईमध्ये नऊशे रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे मिडीयम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मुंबईमध्ये बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकला तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव